vitthal जय हरी vitthal जय जय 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 vitthal जय हरी.
मंडळी, ईश्वर आपल्या सगळ्यांचा उत्पन्न करता आहे, रक्षण करता आहे. तो निस्वार्थी आहे, तो देतो, मागत काहीच नाही. मागतो का? मागतो काय? नाही. मग ज्या ईश्वराने आपल्याला हा जन्म दिला, हा मनुष्य देह दिला, त्या परमेश्वराची आपण सतत आठवण ठेवायला हवी. ईश्वर हा ओल्या मातीप्रमाणे आहे मंडळी. ज्याप्रमाणे एकाच मातीचा गणपती होतो, बाहुली होते, पणती होते, मडके होते, <laughs> त्याचप्रमाणे ईश्वर सुद्धा आपल्या भावनेप्रमाणे आपल्याला दिसतो, भेटतो. आपली दृष्टी स्वच्छ हवी, परमेश्वरावरचं आपलं प्रेम स्वच्छ हवं ना मंडळी. जो या ईश्वराच्या नामाचा ध्यास घेतो, सतत त्याच्या नामाचा जप करतो, परमेश्वर सतत त्याच्या आसपास वावरत असतो, सतत. या भगवंताच्या नामाची एकदा का गोडी लागली मंडळी की तो आपल्याला सोडतच नाही, सोडतच नाही. हा भवसागर पार करणे ही सोपी गोष्ट नाही मंडळी. आणि म्हणूनच या हरिनामाच्या होडीत बसूनच हा भवसागर आपल्याला पार करायचा आहे. आणि या भगवंताचं स्मरण करायचा सोपा मार्ग म्हणजे त्याचं नामस्मरण. ईश्वराचं सतत नाम घेत राहायचं. त्याच्या नामातच सुख आहे, त्याच्या नामातच समाधान आहे, आयुष्याचा आनंद आहे. आपण या पंढरीनाथाच्या नामसागरात सगळे मिळून न्हावून घेऊया. हात उंचावून, टाळ्या वाजवून सगळे त्या ईश्वराचं नामस्मरण करा, गजर करा. त्या ईश्वराचं स्मरण करताना, त्याचं नामस्मरण करताना या जीवाचा, या देहाचा विसर पडायला हवा. म्हणा vitthal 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 vitthal.
Hari vitthal जय जय vitthal जय हरी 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 vitthal.
विठ्ठला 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 पांडुरंगा विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, अरे तू सगळ्या विश्वाचा चालक आहेस रे बाबा. मी अज्ञानी, रागानं माझे हात तोडले, पण माय बापा तू मायेनं ते पुन्हा जोडलेस रे बाबा. पांडुरंगा पांडुरंगा, हे तुझेच हात आहेत. या हातानं आयुष्यभर तुझी सेवा घडू दे पांडुरंगा, आयुष्यभर तुझी सेवा घडू दे रे बाबा.
पांडुरंगा, अरे अरे मी किती भाग्यवान आहे रे, किती भाग्यवान आहे मी. या हातानं सारखी तुझी सेवा घडू दे, आयुष्यभर तुझी सेवा घडू दे पांडुरंगा, एवढंच मागणं आहे. पांडुरंगा, पांडुरंगा, पांडुरंगा.